काही लोक बाहेरून देवाचे लोक वाटतात, पण आतून ते लांडग्यासारखे धोकादायक असतात. फक्त त्याला प्रभू म्हणणारे सगळेच लोक स्वर्गात जाणार नाहीत. काही लोक म्हणतील, आम्ही तर खूप चांगली कामं केली, पण येशू त्यांना उत्तर देईल, मी तुम्हाला कधीच ओळखलं नाही. माझ्या एका जवळच्या मित्राने अलीकडेच मला एक गोष्ट सांगितली. त्याला एक आराधक माहीत होता ज्याला खूप लोक ओळखायचे आणि सगळे त्याच्याकडे आदराने पाहायचे, पण त्याच वेळी तो अश्लीलतेच्या पापात खोलवर अडकलेला होता. आता मी हे समजतो की काही विश्वासू लोक कधीकधी अशा पापांमध्ये पडतात आणि संघर्ष करतात, पण हा माणूस तर उपासना नेण्यासाठी स्टेजवर जाण्याआधी मागे थांबलेला असताना पॉर्न पाहायचा. एवढंच नाही तर त्याने त्याचं समर्थनही केलं. आता तुम्हाला वाटेल, अरे तो माणूस तर खूप वाईट आहे. पण सत्य हे आहे की प्रत्येक माणसामध्ये ढोंगी जीवन जगण्याची क्षमता असते, जिथे आपण एक गोष्ट बोलतो आणि पूर्णपणे उलट गोष्टी करतो. पौलाने दोन करिंथ तेरा पाचमध्ये काय म्हटलं आहे ते आठवा. तुम्ही विश्वासात आहात किंवा नाही ह्याविषयी आपली परीक्षा करा. आपली प्रतिती पहा. येशू ख्रिस्त तुमच्या ठाई आहे असे तुम्ही स्वतः संबंधाने समजताना, नाहीतर तुम्ही पसंतीस उतरलेले नाही. पौलाला ख्रिस्ती लोक दुहेरी जीवन जगण्याचा धोका किती वास्तविक आहे हे चांगलं माहीत होतं. म्हणूनच त्याने त्यांना स्वतःची परीक्षा घ्यायला सांगितली. आपण खरंच देवाचे खरे अनुयायी आहोत की नाही हे तपासण्यासाठी. म्हणून या व्हिडिओचा उद्देश खऱ्या ख्रिस्तीपणाला प्रोत्साहन देण्याचा आहे. त्यासाठी आपण खोट्या ख्रिस्ती लोकांची दहा चिन्हे पाहणार आहोत. याचा हेतू कोणावर दोष ठेवणं नाही, तर जर तुमच्या जीवनात यापैकी कोणतीही चिन्ह दिसू लागली तर खऱ्या विश्वासूंना पश्चातापाकडे वळवण्यासाठी प्रोत्साहित करणे हा उद्देश आहे. चिन्ह क्रमांक एक, खोटे ख्रिस्ती लोभी आणि स्वार्थी असतात. मत्तय तेवीसवा अध्याय आणि पंचवीस वचन सांगते, अहो शास्त्र्यांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार. तुम्ही ताटवाटी बाहेरून साफ करता, पण ती आतून जुलूम व असंयम यांनी भरलेली आहेत. या शास्त्रलेखाच्या काळात काही धार्मिक नेते होते ज्यांच्यावर लोकांना शास्त्र शिकवण्याची जबाबदारी होती. हे कार्य पवित्र आणि गंभीर मानलं जायचं, त्यामुळं त्यांचं जीवनही पवित्र असावं अशी अपेक्षा होती. पण येशूने त्यांचं बाह्य रूप न पाहता त्यांच्या अंतःकरणाकडे पाहिलं आणि त्यांना ढोंगी म्हटलं. ढोंगी म्हणजे दिखावेबाज किंवा बनावट व्यक्ती. बाहेरून जे दिसतं ते प्रत्यक्षात नसलेली. त्यांच्या पदाची आणि कामाची पवित्रता असूनही येशूने त्यांच्या हृदयात असलेला खरा हेतू पाहिला, तो म्हणजे लोभ आणि स्वतःसाठी साठवण्याची इच्छा. म्हणून हे लक्षात ठेवा, जसं त्या धार्मिक नेत्यांचं बाह्य रूप चकचकीत होतं, तसंच खोटे ख्रिस्ती लोकही वरवर नीटनेटके धार्मिक दिसू शकतात, पण प्रत्यक्षात ते कोण आहेत हे लपवतात. याच्या उलट खरा ख्रिस्ती आपल्या बाह्य प्रतिमेपेक्षा आपल्या स्वभावाकडे जास्त लक्ष देतो आणि त्याच्या जीवनात उदारता व नम्रता दिसून येते. खोटे ख्रिस्ती लोक लक्ष आणि स्तुती शोधतात. मत्तय सहा दोन ह्या स्तव, जेव्हा जेव्हा तू दानधर्म करतोस तेव्हा लोकांनी आपला गौरव करावा म्हणून ढोंगी जसं सभास्थानात व रस्त्यात आपणापुढे शिंग वाजवतात तसे करू नकोस. मी तुम्हाला खचित सांगतो की ते आपली प्रतिफळ भरून पावले आहेत. या उतार्यात येशू लोकांना शिकवत असताना त्यांना सावध करतो की चांगली कामं फक्त लोकांचं लक्ष आणि स्तुती मिळवण्यासाठी करू नका.
तो ढोंगी लोकांचं उदाहरण देतो, जे मनापासून देण्यासाठी नाही तर लोकांनी आपल्याकडे पाहावं, आपली प्रशंसा करावी म्हणून दान देतात. खऱ्या ख्रिस्ती लोकांचं दान हे दाखवण्यासाठी नसतं, तर देवावर प्रेम आणि लोकांवर करुणा यामधून येतं. म्हणून इथे हे लक्षात घ्या की येशूने अशा लोकांना काय म्हटलं, ढोंगी. खोट्या ख्रिस्ती लोकांच्या बाबतीत एक गोष्ट स्पष्ट आहे, त्यांना देवापेक्षा लोकांनी आपल्याला पाहावं याची जास्त काळजी असते. त्यांना आध्यात्मिक दिसायचं असतं, पण प्रत्यक्षात देवाशी खरं नातं ठेवण्याची त्यांना फारशी पर्वा नसते. आजच्या काळात हे अशा प्रकारे दिसू शकतं. इंस्टाग्रामवर लाईक मिळवण्याची हाव किंवा असे व्हिडिओ बनवण्यात ज्यात केंद्रस्थानी देव नसून मी किती चांगला, किती धार्मिक आहे हेच दाखवलं जातं. त्यामुळे येथे हे समजून घ्या की देण्याची एक योग्य पद्धत असते आणि एक चुकीची पद्धत असते. खरे ख्रिस्ती लोक लक्ष वेधण्यासाठी देत नाहीत, कारण त्यांना माहीत असते की जे माणसाला दिसत नाही ते देव पाहतो. खोट्या ख्रिस्ती लोकांचे शब्द रिकामे असतात. मत्तय पंधरा सात ते नऊ, अहो ढोंग्यानं तुमच्याविषयी यशायाने यथायोग्य संदेश दिला की हे लोक ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे अंतःकरणे माझ्यापासून दूर आहे. ते व्यर्थ माझी उपासना करतात, कारण ते शास्त्र म्हणून जे शिकवतात ते असतात मनुष्याचे नियम. या उतार्यात येशूने परुषांना कठोर शब्दात ताडलं, कारण त्यांच्या शब्दात पवित्रता होती, प्रार्थना सुंदर वाटत होत्या, पण त्यांचं हृदय देवापासून दूर होतं. म्हणून त्यांची उपासना शेवटी रिकामी आणि निष्फळ ठरली. आजही खोटे ख्रिस्त लोक खूप काही बोलू शकतात, प्रार्थना करू शकतात, योग्य शब्द वापरू शकतात, बायबल वचनं पोस्ट करू शकतात, वचनावर संदेश करू शकतात, पण त्यांचं जीवन त्या शब्दांवर विश्वास ठेवत नाही हे त्यांच्या कृतीतून दिसतं. खरे ख्रिस्ती लोक जे बोलतात ते जगण्याचा प्रयत्न करतात आणि जर ते अपयशी ठरले तरी किमान ते प्रयत्न तरी करतात. खोटे ख्रिस्ती लोक लोकांना फसवू शकतात. मत्तय सात पंधरा ते सोळा, खोट्या संदेशाविषयी जपून राहा. ते मेंढरांच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते अंतरी क्रूर लांडगे आहेत. त्यांच्या फळांवरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडांवरून द्राक्ष किंवा रिंगणीच्या झाडांवरून अंजीर काढतात काय? या उतार्यात येशूने आपल्या अनुयायांना सावध केलं की काही लोक बाहेरून देवाचे लोक वाटतात, पण आतून ते लांडग्यासारखे धोकादायक असतात. संधी मिळाली की ते इतरांवर हल्ला करतात, नुकसान करतात. इथूनच गोष्टी भीतीदायक बनते, कारण सैतानाचे अनुयायी सरळपणे खेळत नाहीत, ते फसवणूक करतात. ही फसवणूक कधी अशी असू शकते, कोणी मुद्दाम लग्नाची अंगठी घालून स्वतःला सुरक्षित विवाहित माणूस दाखवतो, किंवा कधी एखादा आराधक जो बाहेरून पवित्र दिसतो पण बंद दरवाजामागे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स ठेवतो. म्हणून इथे खरे ख्रिस्ती लोकांसाठी उपयोग असा आहे की आपण नेहमी सावध राहावं, आपला शत्रू खरा आहे हे ओळखावं आणि आपण नेहमी उभा राहण्यासाठी तयार असायला हवं. खोटे ख्रिस्ती लोक पश्चाताप न करता पापात राहतात. मत्तय सात एकवीस ते तेवीस, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतो त्याचा होईल. त्या दिवशी पुष्कळ जण मला म्हणतील, प्रभो प्रभो, आम्ही तुझ्या नावाने संदेश दिला, तुझ्या नावाने भूते घालवली व तुझ्या नावाने पुष्कळ महत्कृत्य केली नाहीत काय?
तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेन की मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा. या उतार्यात येशू शिकवतो की फक्त त्याला प्रभू म्हणणारे सगळेच लोक स्वर्गात जाणार नाहीत, तर जे देवाची इच्छा पूर्ण करतात तेच. काही लोक म्हणतील, आम्ही तर खूप चांगली कामं केली, पण येशू त्यांना उत्तर देईल, मी तुम्हाला कधीच ओळखलं नाही. म्हणजेच बाहेरून धार्मिक कामं असू शकतात, पण आतून जीवन अधर्माने भरलेलं असू शकतो. आता मला माहीत आहे की आपण सगळेच कधी ना कधी पाप करतो आणि चुकतो, पण फरक हा आहे की खोटे ख्रिस्ती लोक पापात आरामात राहतात आणि पश्चाताप करण्याचा त्यांचा काहीही हेतू नसतो. दावीद आणि पेत्र यांनीही मोठ्या चुका केल्या, पण त्यांनी दुःख व्यक्त केलं आणि पश्चाताप केला. कारण खरे ख्रिस्ती लोक आपल्या पापाचा तिरस्कार करतात आणि त्यातून फिरण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतात. खोटे ख्रिस्ती लोक इतर ख्रिस्ती लोकांचा द्वेष करतात. एक योहान दोन नऊ ते दहा. मी प्रकाशात आहे असे म्हणून जो आपल्या बंधूचा द्वेष करतो तो अजून अंधारातच आहे. आपल्या बंधूवर प्रीती करणारा प्रकाशात राहतो आणि त्याच्या ठाई अडखळण नसते. या उतार्यात योहान शिकवतो की जो कोणी ख्रिस्ताचे अनुकरण करतो पण इतर विश्वासूंविषयी मनात द्वेष धरून ठेवतो तो अजूनही आत्मिक अंधारात आहे. कारण खरी धार्मिकता प्रेमाने ओळखली जाते. द्वेष, कटुता आणि फूट हे सगळं अशा हृदयाचं लक्षण आहे जे देवापासून दूर आहे. म्हणून हे लक्षात ठेवा, खरे ख्रिस्ती लोक क्षमा करतात. ते कठीण असतानाही प्रेम करतात. ते ऐक्याचा पाठपुरवठा करतात, कारण त्यांना माहीत असते की त्यांना स्वतःला खूप मोठी क्षमा मिळालेली आहे. खोटे ख्रिस्ती लोक देवाची आज्ञा पाळत नाहीत. यिर्मया बेचाळीस वीस ते एकवीस हे वचन सांगते, ह्या प्रकारे तुम्ही आपला जीव धोक्यात घातला आहे, कारण परमेश्वर तुमचा देव ह्याच्याकडे मला पाठवून तुम्ही म्हटले की परमेश्वर आमचा देव ह्याची आमच्यासाठी प्रार्थना कर व परमेश्वर आमचा देव सांगेल ते सर्व आम्हाला कळव, म्हणजे त्याप्रमाणे आम्ही करू. ते आज मी तुम्हाला कळवले आहे, तरी परमेश्वर तुमचा देव ह्याने माझ्याद्वारे तुम्हाला जे सांगून पाठवले त्यातल्या कशाविषयीही तुम्ही त्याची वाणी ऐकली नाही. या उतार्यात संदेष्टा यिर्मया यहूदाच्या लोकांशी बोलतो. पूर्वी ते म्हणायचे, यिर्मया, देव काय म्हणतो ते आम्हाला सांग, आम्ही ते नक्की करू. पण प्रत्यक्षात देवाचं वचन ऐकूनही ते त्याची आज्ञा पाळायला तयार नव्हते. म्हणून यिर्मया स्पष्टपणे सांगतो, देव काय म्हणाला हे मी सांगितलं, पण तरीही तुम्ही आज्ञा पाळत नाही. यातून हे लक्षात येते की खोट्या ख्रिस्ती लोकांना आज्ञा पालनाची कल्पना आवडते तोपर्यंतच जोपर्यंत त्याची किंमत मोजावी लागत नाही. त्यांना असा येशू हवा असतो जो त्यांच्या जीवनशैलीला जुळून येईल, ना की असा प्रभू जो त्यांना बदलायला सांगतो. आता हेही खरं आहे की खरे ख्रिस्ती लोक देखील कधीकधी आज्ञा पालनात संघर्ष करतात, पण फरक हा आहे की त्यांना देवाची आज्ञा पाळायची इच्छा असते आणि ते पडले तरी पुन्हा उभं राहून प्रयत्न करत राहतात. खोटे ख्रिस्ती लोक महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. मत्तय तेवीस तेवीस. अहो शास्त्र्यांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण पुदिना, बडीशेप व जिरे यांचा दशांश तुम्ही देता आणि नियमशास्त्रातील मुख्य गोष्टी म्हणजे न्याय, दया व विश्वास ह्या तुम्ही सोडल्या आहेत. ह्या करायच्या होत्या तरी त्या सोडायला पाहिजेत असे नाही.
या उतार्यात येशू परुषांना कठोरपणे समज देतो, कारण ते धर्माच्या अतिशय लहान नियमांवर जसे की मसाल्यांचा दशांश यावर खूप जास्त लक्ष केंद्रित करत होते. पण न्याय, दया आणि विश्वासूपणा यांसारख्या देवाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दुर्लक्षित केल्या होत्या. यावरून स्पष्ट होते की त्यांच्या धार्मिक जीवनातील प्राधान्यक्रम पूर्णपणे चुकीचे होते. म्हणून हे लक्षात ठेवा की खरे ख्रिस्ती लोक देवाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात, जसं की प्रेम, दया, न्याय आणि सुवार्ता. खोटे ख्रिस्ती लोक ख्रिस्ती विश्वासात इतर धर्मांची मिसळ करतात. एक तीमथ्य चार एक ते दोन आत्मा स्पष्ट म्हणतो की पुढील काळात विश्वासापासून कित्येक लोक भ्रष्ट होतील. ज्या माणसांची सत्सद्विवेक बुद्धी तर डाग दिल्यासारखीच आहे, अशा खोटे बोलणाऱ्या माणसांच्या ढोंगाने ते फुलावणाऱ्या आत्म्यांच्या व भूतांच्या शिक्षणाच्या नादी लागतील. या उतार्यात पौल मंडळीला इशारा देतो की शेवटच्या काळात काही लोक स्वतःला ख्रिस्ती म्हणतील, पण ते खरा विश्वास सोडून देतील. ते फसव्या शिकवणींना आणि खोट्या सिद्धांतांना अनुसरतील, जे ढोंगी लोकांमार्फत पसरवले जातील. आजच्या काळात अनेक लोक असं मानतात की देवाकडे जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण तीमथ्याचा पहिला अध्याय हा उतारा आपल्याला स्पष्ट सांगतो की काही शिकवणी अशा आहेत ज्या आपल्याला खऱ्या विश्वासापासून दूर नेतात. पुढे पौल सांगतो की ज्या शिकवणी आपलं लक्ष खऱ्या सुवार्तेपासून हटवतात त्या प्रत्यक्षात भूतांकडून आलेल्या खोट्या गोष्टी आहेत. अशा उदाहरणांमध्ये अशा खोट्या विश्वासांचा समावेश होतो. आपल्याला हवं ते मॅनिफेस्ट करता येतं अशी कल्पना, कुंडलिनी, राशी भविष्य, ज्योतिष किंवा भविष्य सांगणं याद्वारे मार्गदर्शन शोधणं. म्हणून हे स्पष्ट आहे की ख्रिस्ती लोकांनी इतर धर्मांच्या श्रद्धा आणि प्रथा खऱ्या ख्रिस्ती शिकवणीमध्ये मिसळू नयेत. खरे विश्वासू येशूशी स्पर्धा करू शकणाऱ्या कोणत्याही गोष्टीत आपली आशा ठेवायला शिकत नाहीत, कारण सैतानी शक्ती खऱ्या शिकवणीला कमकुवत करण्यासाठी आणि गोंधळात करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतात. खोटे ख्रिस्ती लोक सुवार्तेवर लक्ष केंद्रित करत नाहीत. गलतीकरांस पत्र दुसरा अध्याय तेरा ते चौदा वचन सांगते, त्याच्याबरोबर बाकीच्या यहूद्यांनीही ढोंग केले, ते इतके की बर्नबाही त्यांच्या ढोंगाने तिकडे ओढला गेला. परंतु सुवार्तेच्या सत्याप्रमाणे ते नीट चालत नाहीत. जसे की मी पाहिले तेव्हा सर्वांसमक्ष मी केफाला म्हटले, तू यहूदी असताही परराष्ट्रीयांसारखा वागतोस, यहूद्यांसारखा वागत नाहीस. तर परराष्ट्रीयांनी यहूद्यांसारखे वागावे म्हणून तू त्यांच्यावर जुलूम करतोयस, हे कसे? या उतार्यात आपण पाहतो की पौल सर्व मंडळीसमोर पेत्राला थेट सामोरे जातो. पेत्र हा प्रारंभीच्या मंडळीतील मोठा नेता होता, पण तरीही पौल त्याच्या ढोंगीपणावर गप्प बसत नाही. त्या काळात काही यहूदी लोक गलतियातील मंडळीमध्ये आले होते. त्यांची मान्यता मिळावी म्हणून पेत्राने अन्य जातींच्या विश्वासूंशी अंतर ठेवायला सुरुवात केली. परिणामी अन्य जातींच्या विश्वासूंना असं वाटू लागलं की देवाकडून मान्यता मिळण्यासाठी त्यांनाही यहूदी प्रथा पाळाव्या लागतील. सोप्या शब्दात सांगायचं तर पेत्र आपल्या कृतीतून असा संदेश देत होता की विश्वास त्यासोबत कर्म म्हणजेच तारण, आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून याच्या उतार्यात पौल स्पष्टपणे सांगतो की ते सुवार्तेच्या सत्याशी सरळ वागत नाहीत.
आजही आपण विश्वासू लोक म्हणून पेत्रासारख्याच जाळ्यात अडकू शकतो. समाज, संस्कृती किंवा जगिक विचारांशी जुळवून घेण्यासाठी आपण आपल्या विश्वासाशी तडजोड करू शकतो, जरी ती देवाच्या वचनाशी विसंगत असले तरी. पण इथे पौल संस्कृतीला सामोरे जातो आणि केंद्र पुन्हा एकदा एक गोष्टीवर आणतो, सुवार्ता. म्हणून खरे ख्रिस्ती लोक तडजोड न करता, जगासारखं न होता देवाच्या वचनानुसार जगायला शिकतात. तर ही होती खोट्या ख्रिस्ती लोकांची दहा चिन्ह. पुन्हा एकदा सांगू इच्छितो की ही चिन्ह आपल्याला इतरांवर बोट दाखवण्यासाठी नाहीत, तर ही चिन्ह आपल्या स्वतःच्या जीवनात दिसू लागली तर पश्चात्ताप करण्यासाठी आरसा म्हणून आहेत. म्हणून मी आपणा सर्वांना हेच प्रोत्साहन देतो की खोट्या ख्रिस्ती लोकांची ही चिन्ह फक्त माहिती म्हणून ठेवू नका, तर जेव्हा आपण पापात पडतो तेव्हा पश्चात्ताप करण्यासाठी त्यांचा उपयोग करा. आणि हे करत असताना आज हे नक्की लक्षात ठेवा की येशू तुमच्यावर प्रेम करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आशीर्वादकारक वाटला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, जेणेकरून एकही व्हिडिओ तुमच्यापासून चुकणार नाही. आणि तुम्ही कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. प्रभू आपणास आशीर्वादित करो.